नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पाच ऑगस्ट, आपण आहोत कांदा मार्केटमध्ये. कांदा आवक आज कमी प्रमाणात जाणवते, पाहू शकता. कांदा पाहू शकता, सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे मोठा कांदा. कांदा पाहू शकता, मोठा कांदा अठ्ठावीस रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. गोलटा कांदा सव्वीस रुपये किलो दर भेटलेला आहे कांदा पाहू शकता. चिंगळी कांदा चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे कांदा पाहू शकता, चिंगळी कांदा. बदला कांदा पाहू शकता क्वालिटी, पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज बदला कांद्याला. मोठा कांदा एक नंबर सत्तावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. दरामध्ये घसरण जाणवते. गोलटा कांदा चोवीस रुपये ते सव्वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि चिंगळी कांदा अठरा रुपये ते चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि बदला कांदा पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे.